नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता मी चाललाय कोकणात, मांडवी ट्रेनने चाललाय. तर आज मी जाणार आहे फर्स्ट क्लास ए सी डब्यातून. तर कसा असतो फर्स्ट क्लास ए सी डबा हे आपल्याला आजच्या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता मी उभी आहे, मांडवी ट्रेन लागलेली आहे आणि मला वाटते आतमध्ये क्लिनिंगचं वगैरे काम चालू आहे, तर थोड्याच वेळात आत जायला मिळेल, तोपर्यंत वेट करा.
आता आपली सीट बघूया. थांब, हे बघ, हे आहे आपलं काय आहे, सी केबिन आहे, सी. थांब जरा बघते, थांब मी. सी हे कुठली आहे? बी अँड सी. इकडे आई ये, ही बघ आपली केबिन. हे सामान घेऊन येते, माझी बॅग घेऊन येशील? थांब. हे बघ, इथे ना चार माणसांची, दोन माणसांची अशी केबिन असते. हे आहे ए केबिन. ही बघ, ही ए आहे, ही ए आहे, ए आपली. ये ये, हम्म, ये बी आहे आणि बघ ही सी आहे, बघ सी, ये सी, ये. कोण नाही आतमध्ये, लावून घेऊया दरवाजा. हो का का? तर ही सी आहे. तर ही सर्व आपली रूम आहे. एच ए वन ही आपली केबिन आहे. हे बघ, सीट्स पूर्ण वेगळ्याच आहेत. चढायला पण बघ कसं आहे, याच्यावरून चढून जायचं वरती. <laughs> आणि याच्या सीट्स पण बघ कशा वेगळ्या आहेत, वेगळ्या आहेत ना. बघ कशा आहेत त्या, वेगळ्याच टाईपच्या सीट्स आहेत. इथे पण या सीटवर चढायला हे बघ, हे इथून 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 जायचं चढून आरामात, है ना.
नाही, दोन का काढले आणि चार पाच माणसं असली तर नाही चालत.
नाही, जेवायला वगैरे हे याच्यावरून आपण हे करू शकतो.
चार्जिंग पॉइंट पण आहे इकडे. इकडे काय
ती डस्टबिन.
हम्म हम्म ठीक आहे. चल आता हे आपलं डोर आहे.
चल जाऊया बाहेर.
हे असं आपल्याला जायचं तर बंद करायचं. चल तुला दाखवते टॉयलेट, बाथरूम, वॉशरूम तेच. हम्म. थांब थांब. या साईडला इथे इंडियन आहे, एकदम स्वच्छ आहे बघ, क्लीन एकदम. हे इंडियन आहे, वेगळंच आहे बघ. इथे हँडवॉश वगैरे आहे आणि हे बघ, इथे कोमोड आहे. हे बघ, जा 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 जा. इथे कोमोड आहे पण बघ साफ आहे, सोप वगैरे सगळं आहे.
थांबा तू.
ते बघ हँडवॉश पण आहे तिकडे. हे बघ आई, तिकडे हँडवॉश आहे आणि ते तिथे फ्लश आहे, तो फ्लश आहे.
हा हा. हम्म. जा, उभंच राहा बाहेर जाऊ जाऊ नको हा.
हा मी हो नाही, हे इथे हँडवॉश आहे, इथे हँडवॉश पण आहे बघ, बाहेर पण आहे बेसिन मध्ये.
धुतला मी. घेतला धुतले बघ.
हम्म हम्म बघ जमीन आसमानचा फरक आहे ना नॉर्मल डब्यामध्ये आणि याच्यामध्ये.
पण भीती वाटते याच्यात.
चल
हा देतो.
आईला सरप्राईज दिलं. <laughs> चल आई, चल चल. हा चला, आपलं आपलं घर कुठे बघ, आपलं घर बघ कुठे, केबिन आपली ती नाही, ती नाही, ते नाही, ते नाही, दुसऱ्यांच्या घरात नको जाऊ. लास्ट हो, हे बघ इकडे इकडे, हे बघ हे बघ हे बघ.
हो ना.
हा हा चल. <laughs> हे आहे आपलं घर. हे बघ, मला हे हे पूर्ण माझं आहे आणि हे तुझं. सात आणि नऊ.
चला, मिरर पण आहे. आणि हो, आपल्याला बॅगा वगैरे लावायचे तर इथे हे पण आहे बॅगा लावण्यासाठी. हम्म. म्हणजे कसे डबे असतात माहितीये का, आपण आतमध्ये एंट्री केली ना की एक साईड आहे ना, अं, म्हणजे एक साईडला अशा रूम्स आहेत आणि असा हा जायला यायला रस्ता आहे आणि इथे काही नाही, म्हणजे एकाच साईडलाच आहेत त्या सीट्स, एक बाजू रिकामी आहे असं ती आहे. किती छान वाटतं, मस्त आहे. आपल्या रूम मध्ये जाऊया, पाणी वगैरे सगळं मागवायचंय.
हो, पाणी मागवायचं.
पाणी मागवूया आपण.
एसी येत नाही ना?
नाही, आपण बोलवायचं, येणार ते.
हम्म,
इथे आतमध्ये आपण ऑर्डर करायची फक्त, का आपल्याला हवंय ते. आई कसं वाटलं?
छान. <laughs> म्हणून मला असं जास्त माणसात ना बरं वाटते.
अगं पण हे कसं बघ ना, तू तर आरामात झोप ना, झोपली नाहीस रात्रभर.
नाही, ते माहिती आहे ते.
<laughs> काय म्हणते?
तसं छान आहे ग, पण जास्त माणसात ना बरं वाटते.
ते आता तुला सवय झालेली ना जास्त माणसांमधून, म्हणून. मग ही खिडकी ओपन नाही हो, ते असंच आहे.
हम्म. राहून दे, काच आहे ना.
हम्म, काच आहे, काच आहे.
दिसते ना गाडी.
हम्म. याच्या हे ब्लँकेट पण वेगवेगळ्या टाईपचं असतं. उशी आहे मस्त. इथे पण आहे. हे माझं आहे ना एक, हे हे हा पूर्ण पॅसेज माझा आहे. हे बाजू आणि ही बाजू, आणि हे तुझं आहे. तुला पाहिजे तर तू वरती जायचं, झोपायचं असं आहे. आणि आपल्याला काय पाहिजे ना तर आपण ऑर्डर करायची, जेवण पाहिजे, पाणी पाहिजे, जे पण काय असेल ते आपण ऑर्डर करायची, असं आहे ते.
किती वाजले बघ?
चला, सात दहा
वाजले सात वाजले ना.
ट्रेन सुटलेली आहे सी एस टी. आणि आता आपण कसं माहितीये, आरामात बघत बघत जाणार आहोत, मस्त छानपैकी. आता तुला कोणाशी बोलायचं ते बोलू शकतेस तू. कोणाला फोन लावते?
रंजना.
हा, हे बघ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून गाडी सुटली.
रंजना आता केस बीस बांधत होते.
हम्म.
हा हा, ट्रेन चालू झाली.
हे आई म्हणते, आई काय म्हणते माहितीये, मला माणसांमध्ये बरं वाटतं.
बसलो ना तिथे केस बांधत होते.
म्हणजे
गेली बघ. हा, सात दहा झाले. सात दहाला बरोबर सुटली.
आता कॉफी वगैरे मागवतो आम्ही ग. ते तर बघतोय कॉफी वगैरे मागवायची आहेत आम्हाला. हा, इथे लाईट आहे. खाणार? समोसा आहे, लाव समोसा. कैसा आहे? Thirty five. नाही, ते ओपन नाही होत, जाऊ दे. आता आम्ही मस्त नाश्ता करतो. एग्स आहे आणि समोसा आहे. तर आता हे मस्त आई पुडी उघड, मस्त हे थोडासा मसाला भुरभुरवूया.
हा.
तर आता मस्त समोसा, सकाळचा नाश्ता आमचा. नाश्ता करायला या. मस्त इतकं छान वाटतं ना, कोणाचं म्हणजे असं गडबड गोंधळ काहीच नाही, एकदम प्रायव्हसी. दादर स्टेशन गेलं, हे दादर स्टेशन आहे. ऍक्च्युली आम्ही वरळीला राहतो ना, तर दादर आम्हाला जवळ पडतं, पण आमचं तिकीट होतं सी एस टी वरून. आणि म्हटलं डबा परत भेटला नाही काय, आई हळूहळू चालतं, उशीर झाला तर, म्हणून आम्ही सी एस टीला चढलो. सगळे इकडून जात आहेत, आपल्याला पाहिजे तर आपण मागून घ्यायचं. <laughs> पोट भरलेलं आहे आमचं.
हा, आता काय नको.
आईला म्हटलं झोपून दे, तर आई म्हणते नको, झोपण्यापेक्षा बाहेरचं मस्त वातावरण बघायला खूप छान वाटतंय.
बघायला.
ती म्हणते मी नाही झोपणार. <laughs> आता हम्म हा, हा, हा.
पप्पा हे बघ, पप्पा हे बघ, पप्पा हे बघ, काय गेले. भरपूर आहे.
उशी आहे तुझ्यासाठी. आणि बघ हे हे घे, हे खाली अंतर, हे अंतर इथे, इथे मस्त असं अंतर खाली.
तुला पण घे.
मला पण घेते ना असं अंतर. तर आता आई झोपलेली आहे. मस्त ब्लँकेट पण छान आहे एकदम ना आई, ब्लँकेट पण मस्त आहे. आणि खाली चादर, म्हणजे नॉर्मल जो स्लीपर कोच असतो ना त्यापेक्षा आणि याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. बसायच्या सीट्स पण वेगळ्याच आहेत, तुम्हाला दाखवलंच मी मगाशी, वेगळ्याच आहेत त्या. आणि अशा ब्रॉड आहेत, ब्रॉड अशा रुंद आहेत, रुंद. आणि स्लीपर कोच मध्ये ज्या असतात ना, म्हणजे लांब पण जास्त आहेत, अशा लांबीने पण जास्त आहेत त्या आणि रुंदीने पण जास्त आहे. म्हणजे आरामात आपण झोपू शकतो. आणि झोपू शकतो तर काय, इथे पण झोपणार आणि इथे पण झोपणार. <laughs> आणि आई सुद्धा खाली पण झोपू शकते आणि वरती पण. आणि वरती तुम्ही बघितलंच ना की चढायला पण किती मस्त एकदम कम्फर्टेबल आरामात चढू शकतो. इथे पण असा ना पडदा आहे, पूर्ण कडी आहे, प्रायव्हसी आहे. कपल्स वगैरे पण येतात ना, कपल वगैरे, तर त्यांच्यासाठी पण छान आहे. तर असं पूर्ण म्हणजे कोणाचं चाललं गेलं नाहीये, असं मस्त. आणि इथे सुद्धा तसंच आहे, आम्ही ओपन केलंय खिडकी. तर आई म्हणते की झोपावंसंच वाटत ना, असं वाटतं की मस्त बघत राहावं. तर अजून आता आम्हाला चहा कॉफी वगैरे घ्यायची आहे, बघूया. आई <laughs> बघा कशी झोपली ती आरामात. मांडवी ट्रेन आहे आणि त्यामुळे मांडवी ट्रेनसाठी र- रत्नागिरीला पोहोचायला म्हणजे बऱ्यापैकी वेळ असतो. सात दहाचा टायमिंग सी एस टी वरून आणि पोहोचणार आहे रत्नागिरीला अ, अडीच वाजता, म्हणजे बराच वेळ आपल्याला अ, मिळतो. तर म्हणून मी ही अ, मांडवी ट्रेन सिलेक्ट केली, कारण इतर ज्या सुपरफास्ट ट्रेन असतात ना तर त्या कशा झपझप झप पोहोचतात. मग अ, एवढं आपल्याला म्हणजे एवढं आपण बुक केली सीट किती कष्टाने, तर त्याचा पूर्णपणे आनंद आपल्याला घेता येत नाही. म्हणून मग आम्ही म्हटलं ही मांडवी ट्रेन आपण सिलेक्ट करूया. असं वाटतच नाहीये की मी ट्रेनमध्ये आहे, असं वाटतंय की रूममध्ये आहे. एक अ, मस्त लक्झरियस लाईफ, छान वाटतं एकदम. तुम्ही नक्की प्रवास करा आणि अनुभवा कसं वाटतं ते. आणि अ, काय माहिती का तिकीट किती आहे सांगते तुम्हाला मी. first AC आता हे अ, जास्त नसतं, म्हणजे आता हा एकच मला वाटते कंपार्टमेंट आहे, एकच आहे फर्स्ट ए सीचा. बाकी सेकंड ए सी आहे, थर्ड ए सी आहे. आणि तिकीट आहे सतराशे रुपये एक सिंगल आणि दोघांचे चौतीसशे रुपये अ, रत्नागिरीपर्यंत.
पण त्या दोन सीटमध्ये आपण चार सीट्सचा उपभोग घेऊ शकतो. आणि पण तुम्हाला माहिती आहे का की तुम्हाला असं वाटेल आता इथे चार सीट्स आहेत आणि केबिन आहे, तर म्हणून मग दुसरं कोणी येऊ शकतं का इथे? तर नाही येऊ शकत. जितक्या तिकीट्स आहेत तेवढेच लोक इथे प्रवास करू शकतात. तुमचा तिसरा कोणी फॅमिली मेंबर जरी असेल तरी तो आता याच्यामधून प्रवास करू शकत नाही. आणि ही केबिन जास्त करून कशासाठी उपयोगाची आहे माहिती आहे का? जेव्हा म्हणजे आपलं काय पेट ॲनिमल वगैरे असतं, म्हणजे डॉग असतो, डॉगी किंवा कॅट्स वगैरे, तर त्यांना इथून आपण आरामात नेऊ शकतो. तर कसं कडी वगैरे आहे ना, आणि मग ते छानपैकी असे फिरू शकतात मस्त. आणि तुम्हाला माहिती आहे का की या जे ब्लँकेट्स आहेत ना, त्याला पण एकदम छान स्मेल येतोय मस्त, एकदम छान प्रसन्न वाटतंय. आई तर बघा मगाशी सांगत होती झोपावंसंच वाटत नाहीये, असं वाटतं की खिडकीतून पाहत राहावं, पण आता ती झोपलेली आहे. चहा कॉफी बघतोय अजून, कॉफी प्यायची आहे आम्हाला. म्हटलं एकदा कॉफी पिऊ. आणि कारण सकाळची वेळ आहे ना, आठ दहा झालेले आहेत आणि अजून आम्हाला कॉफी पाहिजे. आईला विदाऊट शुगर हवा आहे कॉफी, हवी आहे कॉफी. तर तेच बघते, मगापासून येत आहेत, चहा चाय करतायत. आणि काय माहिती आहे काय, बघा कसा फरक असतो. ते जे डोअर आहे ना, आणि तिथून ते जात असतात. चहा कॉफी ऑर्डर तुम्हाला जे काय पाहिजे ना, आवाज ऐकायला येतो आणि मग आपण डोअर उघडायचं आणि ऑर्डर द्यायची, असं ते आहे.
आता म्हटलं चहा कॉफी येईल ते येईल, पण मी म्हटलं तोपर्यंत झोपून घेते, आराम करते. कारण काय झालं माहिती आहे का, सी एस टीवरून आम्ही ट्रेन पकडली ना, आणि सकाळी सात दहाचा टायमिंग, पण आम्ही दोघींनी विचार केला की अलार्म पण लावला होता आम्ही सकाळचा लवकरचा, पण मग दोघींनी विचार केला की समजा दोघी पण झोपून गेलो आणि जागच आली नाही तर आपलं तिकीट फुकट जाणार, त्यामुळे आम्ही रात्रभर झोपलो नाही. थोडंसं झोपून घेते मी.
मस्त मी झोपले, आई पण झोपली थोडीशी. आणि सकाळी चहा चहा ओरडत होता तो, चहा कॉफी, पण डोळ्यावर एवढी झोप होती, झोपून गेले. त्यामुळे आता चहा कॉफीची वेळ निघून गेली आहे. तर म्हटलं आता टोमॅटो सूप पिऊया, पाहूया कसं आहे टोमॅटो सूप. बरं आहे टोमॅटो सूप. ॲक्च्युली मला ट्रेनमधलं काही नाही आवडत, पण हे लागते, बरं लागते. खेळ आहे, प्रवास ना समजून येत नाही. तर मी आता मस्त अप्पर सीटवर बसले. <laughs> काय माहितीये प्रवास कधी म्हणजे संपला कळलंच नाही. खेड पण आलं इतकं पटपट, म्हणजे कम्फर्टेबल एकदम वाटतं ना, कंटाळाच नाही येत. बघा आई खाली आहे आणि मी दाखवते आपल्याला. इथे पण आहे ना, हे बघा, इथे पण आहे ना लाईट आहे, लाईट आहे, लाईट इकडे मस्त छान वाटतं एकदम. आणि इथे पण मला वाटतं ना हे सामान वगैरे लावण्यासाठी असावं. ठीक आहे, बघा किती आता हे याचा तर आम्ही वापर केलाच नाही. आता खेड आलाय तशी मी थोडंसं म्हटलं जाऊन बघूया. आणि आता इथे बसली आहे, पण मस्त वाटतंय इथे पण छान झोप झोप लागली असती मला. <laughs> पण आमचा प्रवास कसा रत्नागिरीला जायला अवघे किती सात तास ते मांडवी ट्रेनने, आणि इतर सुपरफास्ट ट्रेनने किती पाच तासामध्ये पोचतो आपण, पाच ते सहा तासामध्ये पोचतो. आणि ही मांडवी म्हटलं थोडीशी स्लो चालते म्हणून बरे, पण तरी पण हा प्रवास अजिबात नाही समजला. आई तू सुद्धा आहे ना, हे बघ ह्याच्यावरून ना अगदी आरामात चढू शकतेस. नाही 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 सांगते, म्हणजे सिनियर सिटीजन लोकांना पण आहे ना चढण्यासाठी एकदम कम्फर्टेबल आहे, काहीच टेन्शन नाही.
जेवणाची वेळ कधी झाली कळलंच नाही आणि आता जेवण नको आहे आपल्याला. तुला पाहिजे?
जेवण नको आहे. नको नको, काय नको आता मला काय नको.
नको, आता डायरेक्ट घरी गेल्यावर जेवूया.
हा, आता काय नको आहे.
निसर्गाने कोकणाला बहाल केलेली ही देणगी म्हणजे जणू स्वर्गच. पावसाळ्यात सर्वत्र मातीच्या कणाकणात उगवणारी ही हिरवाई डोळ्यांना शीतलता निर्माण करते. असं निसर्गाचं हे सुंदर मोहक सौंदर्य आज मला कोकण रेल्वेतून निहाळता आलं.
बघ चिपळूण कधी आलं नाही समजलं.
बारा
सावर्डा आले, सावर्डा. टोमॅटो सूप आपण प्यायला.
लस्सी छाछ, ठंडा छाछ लस्सी, लस्सी लस्सी.
लस्सी छाछ पाहिजे काय? किती मस्त दिसतंय ना बघ.
मी जरी कायम मुंबईला राहत असले तरी याच कोकणात माझा जन्म झाला आहे आणि मला खरंच खूप अभिमान आहे की माझा कोकणात जन्म झाला आहे.
तुला भूक लागली
वाव, काय छान दिसतंय, मस्त.
दुरूनच दिसणाऱ्या हिरव्यागार डोंगररांगा मन ताजंतवानं करून टाकतात. कोकणात नवीन येणारा पाहुणा देखील या कोकणाच्या प्रेमात पडलाच पाहिजे असं माझं कोकण.
एकदम. आरवली म्हणजे संगमेश्वरच्या जवळ आहे. इथे थांबलेच नाही, इथे नाही थांबणार. हम्म, जेवण नको म्हणते,
नको. तुला पाहिजे तर घे, पण मला
पण आता ते येणार कधी, ऑर्डर कधी देणार? आपलं स्टेशन पण आलं आता, येईल आता संगमेश्वर आणि मग रत्नागिरी.
हम्म.
बघूया त्याच्यातून आले तर ठीक आहे. काय म्हणते
मला
जेवण? आई तुला माहिती आहे का, आता हे जे डोअर आहे ना, हे डोअर, हे डोअर हे बघ, आता हे इथून आपल्याला आपण इथे अं, हे क- पडदा लावू शकतो आणि पडदा जर बाहेर काढला ना तर आपल्याला बाहेरून कोण जात आहेत ना ते समजतं.
हो.
हा, पण तुला गंमत माहिती आहे का काय आहे? आता मी बा- बाहेर गेली ना तर आतलं काहीच नाही दिसत.
काय नाही दिसत. मग तेच मग बोलली ना तुला.
बघा आता मी बाहेरच होते,
मी बोलली तुला मग आतलं काय नाही दिसत.
म्हणजे एकदम प्रायव्हसी,
बोलली मी म्हणून मला समजलं नाही ना मग.
काहीच दिसत नाही आतलं.
Omelette omelette.
तुला काय बोलली मी?
खाना मिलेगा? खाना मिलेगा?
खाना क्या चाहिए?
क्या है खाना?
क्या चाहिए? Veg fried rice, Manchurian, biryani
अं, एकट्यासाठी वन बाय टू.
जेवढं एकट्यासाठीच घेतो, मला नको आहे.
चाहिए तो गरम आमलेट।
जल्दी, क्योंकि रत्नागिरी उतरना है. चिकन फ्राईड राईस आलेला आहे. <laughs> आई प्लेट आहे ना आपल्याकडे? किती?
One fifty.
One fifteen, one एकशे पंधरा.
मी
घे.
ते पण ठीक आहेत ना.
हम्म. मला जास्त नको बस.
नाही, तू मागवलं तर तूच खा जास्त, मला नको जास्त. भरपूर झालं ते.
हम्म, हम्म. ठेवून दे बाकीचं.
नको का?
चला आता हे पण जेवून घेऊया. चला आता आम्ही मस्त जेवून घेतो. टेस्ट कशी माहिती नाही आपल्याला, बघूया. चांगलं आहे. ऍक्च्युली मला ट्रेन मधलं आवडत नाही जेवण, चांगलं नाही लागत, पण आई कसं आहे, चांगलं आहे, मस्त. म्हणजे तुम्ही जेवू शकता मागवून. आम्ही चिकन फ्राईड राईस मागवलं. तर मस्त आता आम्ही जेवून घेतो, जेवायला या.
आई, आंब्याचा सीझन जोपर्यंत आहे तोपर्यंत आंबे खाऊन घेऊया. आणि हे आणलेले आहेत आम्ही आंबे, दसेरी आंबा. आणि मस्त आता तो धुवून आणलाय, मस्त चाकू पण सोबत आणलेला आहे. कप. तर आता मस्त आंब्याचा आस्वाद घ्यायचा. लाजू नको, गोड आहे ना. संगमेश्वरला गाडी बराच वेळ थांबली, अडीच वाजले. असं वातावरण मस्त वाटतं.
दोन माणसं, तीन आहेत, चार आहेत.
हम्म. बघ किती मस्त वाटतं. वाव, बघ कसं मस्त झाला ना. हम्म. उक्षी.
कुठली कुठे नाव आहे बघ.
वाव, काय मस्त, सो सही मस्त. ती ट्रेन आहे ना त्या प्लॅटफॉर्मवर लागायला पाहिजे होती ना, ती या प्लॅटफॉर्मवर लागली आहे. डबल काम केलं ट्रेनने. गॅप बघ किती आहे. हो हो हो.
चलो आई, आता आम्ही रिक्षाने चाललोय. आ, सचिन पेटकर आम्हाला न्यायला आलेले आणि आता आम्ही चाललोय थोडस एका ठिकाणी हॉल्ट घ्यायचंय. <laughs> थोडस आम्हाला डीमार्ट मध्ये फक्त दहा मिनिटं. <laughs> हा आधीच वैतागलाय.
नाही, वैतागलो नाही.
<laughs> ओनली टेन मिनिट्स. आम्ही काय घेतलं नाही येताना खायला.
मला
डीमार्ट आलेलं आहे. आता डीमार्टला आपण काहीतरी खायला घेऊया. एवढं सगळं घेतलं, बस झालं.
गाडी आलेली दिसते.
हम्म, आहे आहे दोन्ही पण गाड्या, दोन्ही पण गाड्या.
आली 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 आली. आम्ही आत्ताच पोचलो, खूप दमलो आहोत, प्रचंड थकलो आहोत आता.
आता ह्याला डबल खर्च येणार.
तर हा मी व्हिडिओ आता इथे स्टॉप करते.
ऑइल परत टाकावं लागणार.
भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
सातशे साडे सातशे रुपयाचं ऑइल येईल.